प्रेमळ भक्तांनो, एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, आपण जगामध्ये व्याप प्रत्येक वेळी वाढवितो तो आनंदासाठीच वाढवीत असतो, पण नक्की मामांच्या व्यतिरिक्त असणारा आनंद हा कारणावर अवलंबून असल्याने ती कारणे नाहीशी झाली की तो आनंद पण मावळतो. यासाठी तो आनंद अशाश्वत होय. म्हणून खरा आनंद कुठे मिळतो ते आपण पाहावे. खरा आनंद दृश्य वस्तूंमध्ये नसून वस्तूंच्या पलीकडे असतो. चिरकाळ टिकणारा आनंद वस्तूरहितच असतो. म्हणून आनंदासाठी वस्तूच्या मागे लागणे बरोबर नसते. आनंद म्हणजे आत्मचिंतनाने येणारे मानसिक समाधानच असते. आनंदाला जे प्रत्यक्ष मारक आहे ते न करणे म्हणजे वैराग्य, आणि आनंदाला बळकटी येण्यासाठी जे करणे त्याचे नाव विवेक असते. या गोष्टीची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा. मामांच्या मनाशी संबंध आहे प्रत्यक्ष आणि मनाचा हृदयाशी संबंध आहे. म्हणून मन नेहमी अगदी समाधानात ठेवावे, म्हणजे प्रकृती चांगली राहून आपलं आयुष्य वाढेल. जिथे असमाधान फार तिथे दृष्टशक्तीचा कायम करायला वाव मिळतो. म्हणून लक्षात घ्या, याच्या उलट जिथे खरे समाधान असते तिथे चांगल्या शक्ती तुम्हाला मदत करतात. आपण नामाला चिटकून राहिलो तर बाहेरची वाईट परिस्थिती आपली कधीच बाधणार नाही. या गोष्टीची तुम्ही जाणीव ठेवा. मित्रांनो, असेच बाळू मामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळावेत यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला देखील लाईक करून आत्ताच हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही प्रत्येकाकडे शेअर करा. कुणी जर तुम्हाला बरे म्हटले की तेवढ्यापुरते बरे वाटते, ते समाधान म्हणता येईल का? जे मिळाल्याने दुसरे काही हवेसे वाटणार नाही ते समाधान. समाधान ही आंतरिक प्रत्यक्ष सुधारणेची खूणच असते. ते मिळवण्यासाठी प्रपंच मात्र सोडण्याची जरुरी नाही. नक्कीच प्रपंच सोडून किती लांब गेले तरी त्याची एक पद्धतीची आठवण येतच असते. तेव्हा तसा तो सोडता देखील येत नसतो. तो एक राम म्हटल्याने सुटू प्रत्यक्ष शकेल. कोणती कर्म करताना भगवंतांच्या तुम्ही नामात करा, त्यामुळे समाधान मिळून मनुष्य सुख दुःखाच्या नक्की द्वंद्वात गुरफटला जाणार नाही. जो कोणी स्वतःच्या उद्धार करून घेईल तो खरा ज्ञानी असेल. काही न करणारा खरा अडाणी असतो. हेच खरी गोष्ट आहे. म्हणून प्रेमळ भक्तांनो, तुम्ही नेहमी माझे नामस्मरण करा, कारण मी तुमच्या प्रत्येक वेळी पाठीशी आहे. प्रत्येक वेळी आम्ही तुमच्या प्रत्यक्ष आयुष्यातील सर्व सुख दुःखे समजून घेत असतो. म्हणून तुम्ही निस्वार्थ मनाने नाम घ्या. नक्कीच आम्ही तुमच्या प्रत्येक वेळी पाठीशी राहू. एकदा एकुलत्या एका मुलाने अफूच्या गोळीसाठी हट्ट धरला तर आई त्याला ती गोळी देईल का? जर तिने ती दिली तर ती खरी आईच नव्हे. त्याचप्रमाणे जो विषयाचे प्रेम देईल तो खरं संत नव्हे. संताला नक्की विषयाचे प्रेम असत नसते. इतकेच नव्हे तर त्याचा माणूस विषयात राहिला तर नक्की त्याच्या हृदयाला पीळ पडतो. कुत्रा प्रत्येक वेळी हाड चघळीत असताना आपल्याला तोंडातले रक्त पिऊन ते त्या हाडात प्रत्यक्ष हाडातून येत आहे असे त्याला समजते आणि शेवटी त्यातच तो प्रत्यक्ष मरतो. हे पाहून तितकेच वाईट वाटेल. त्याच्यात दसपट नव्हे अनेकपट आपण विषयमग्न असलेले पाहून नक्की संतांना वाईट वाटते. संतांनी प्रत्यक्ष खरे नक्कीच भगवंतांना जाणले. प्रत्यक्ष जिज्ञासू शिष्य भेटला तर संतांना प्रत्यक्ष आपले स्वतःचे सार्थक झाले असे वाटते. साधनांनी जे साधत प्रत्यक्ष नाही ते संतांच्या सहवासात राहिल्याने साधत असते. म्हणून तुम्ही नेहमी भगवंतांच्या संतांच्या साधनात राहा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. आजपर्यंत कित्येक देव जीवांसमोर देव सेवेसाठी उभा राहिला, नक्की त्याची किंमत सर्वांनाच कळली असे नाही. त्याचे महत्त्व ओळखून त्याचा पूर्ण उपयोग करून घेण्यासाठी स्वतःला भक्तीच्या नित्य स्वाधीन ठेवून ब्रह्मज्ञानाच्या वेगवेगळ्या कळा ओळखण्याचे ज्ञान भक्ताने करून घ्यायला हवे. हे ज्ञान झाले नाही तर साक्षात परब्रह्म पुढे उभे राहून त्याने त्यांची ओळख दिली तर नक्कीच तरी मी भक्ताला कळणार नाही. यासाठी नामस्मरणाचा नित्य अभ्यास करून त्यामध्ये भक्त प्रत्यक्ष किती तल्लीन, यासाठी नामस्मरणाचा नित्य अभ्यास करून त्यामध्ये भक्त किती तल्लीन झाला आहे हे नक्कीच पाहून अशा मुमुक्षाला प्रत्यक्ष गुरु ही शक्ती ओळखण्याचे ज्ञान देऊ शकेल. परंतु एखादी वस्तू उचलून द्यावी इतके हे ज्ञान सोपे नसते. भक्ताने भक्तीमध्ये प्रत्यक्ष तल्लीन होण्याचा प्रयत्न केल्यास त्याचे त्यालाच तन्मयतेने प्रत्यक्ष असे लक्षात येईल की नित्य अभ्यासाने या अपरंपार शक्तीला ओळखण्याचे एक पद्धतीचे आपल्याला ज्ञान प्रत्यक्ष मला झाले आहे. ही गोष्ट तुम्हाला लगेच नक्कीच लक्षात येईल. हे देखील तितकंच खरे. साधकाने जेव्हा दान करण्याची प्रत्यक्ष स्वप्रवृत्ती दाखविली, अतिथीने ती घेण्याचीही तयारी दाखविली, परंतु अतिथीच्या मनात असलेल्या विकल्प म्हणजेच परिश्रम नक्कीच परिश्रम श्रमेमध्ये अंतिम परीक्षा कठोराहून कठोर परीक्षाही घेण्यामुळे या ठिकाणी प्रत्यक्ष भक्त मात्र डगमगून जातो. अगदी हीच परीक्षा देवानी अनुसूया मातेची घेतली. परीक्षाला नक्कीच काय हवे आहे हे नक्की परीक्षा प्रत्यक्ष देणाऱ्याला सुद्धा कळू नये ही इतकी कठोर परीक्षा असते. भक्ता, तू पण हे लक्षात ठेव, तुला कल्पना नसताना सुद्धा तुझा गुरु तुझी प्रत्यक्ष इतकी कठोर परीक्षा घेऊ शकतो. तो दारातला देव स्वरूपातील गुरु हा सुद्धा एवढा तयारीत असतो. नक्कीच आपण घेत असलेल्या परीक्षेचा परिणाम आपल्यावर उलटता असेल तरी परंतु भक्ताची परीक्षा घ्यायची साधकाचा अंतिम श्वास आपल्या स्मरणात आहे का? नक्कीच इथपर्यंत त्याला परीक्षेस बनण्यास भाग पाडायचे. नक्की साधकाची भक्ताची समाधानामध्ये नक्की विटंबना होणे प्रत्यक्ष निंदा नालस्ती होणे इथपर्यंत गुरुदेवांची परीक्षा घेण्याची मजल असते. त्यामध्ये साधकाने थोडीसुद्धा माघार घेतली तरी तो सनातन आहे का, त्याच्यामधील सनातन वृत्ती, तिच्यावर पडणारा गुरूंचा प्रभाव, या सर्वांचा विचार खरे तर साधकाने केला पाहिजे. या गोष्टीची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे मित्रांनो. म्हणून कोणत्याही स्थितीत, कोणत्याही परिस्थितीत तुम्ही परमेश्वरांचे नाम घ्या, कारण जितकं जास्त तुम्ही परमेश्वरांच्या नामात राहाल, परमेश्वर तितकं जास्त नक्कीच आपल्या कामात राहतील. ते म्हणजे चांगल्या. या गोष्टीची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा. या प्रत्येक गोष्टी नक्कीच आपल्यासाठी चांगल्या आणि उत्तम आहेत. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, कितीही दुःख आले तरी तू कधी नक्कीच प्रत्यक्ष रडू नको. त्या दुःखामध्ये देखील तू विश्वास ठेव की आम्ही तुझ्या पाठीशी आहो. या गोष्टी जर तुला खरोखर मनापासून चांगल्या वाटत असतील तर तू लक्षात ठेव, नक्कीच तुला आमची प्राप्ती एका क्षणामध्ये होऊन जाईल. हे देखील तितकंच खरं आणि तितकंच सत्य आहे. प्रत्येकाच्या मनात असते एक दुमडलेलं पान, कोणालाही दिसणार नाही असं झाकून ठेवलेलं, मनात काहीतरी खोलवर प्रत्यक्ष रुतलेलं, कधीतरी नक्की पाहायचा मोह होतो स्वतःलाच, वाचूवास प्रत्यक्ष वाटतं जुनं कधीतरी लिहिलेलं की नियतीने आपल्यावर लादलेलं, हजारो इंगळ्या ढसाव्यात प्रत्यक्ष तशाच लाखो वेदनांची काळजी घ्यायला होतं. वाचताना निघते जखमेवरची खपली आणि नक्कीच भलतंच रक्त नको असताना मग वाचता प्रत्यक्ष वाचताच दुमडावं लागतं उघडलेलं पान, घालावी लागते वेदनेवर फुंकर, करावं लागतं स्वतःचं सांत्वन शहाण्यासारखं, हसणारा मुखवटा घेऊन परत व्हावं लागतं तयार स्वतःलाच फसवण्यासाठी. याच गोष्टी खरोखर आयुष्यात घडत असतात. नक्की जेव्हा दोन व्यक्ती एकत्र येतात किंवा परमेश्वरानं त्यांना खुशीत घेतलं असतं, नक्की जेव्हा दोन शक्ती मिळून होतं तेव्हा तिथे शब्द उरत नसतात, मी तुपाची भावना राहत नसते, तो एक निक्कल उत्सव असतो. परमेश्वरानं मानवाला दिलेलं हे सर्वात मोठं पारितोषिक आहे. या गोष्टी देखील तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. सुसंगंधाचं नक्की सुगंधाचं नातं नाकाशी घरात नक्की घशातून आत गेल्यावर ती फक्त हवा. खरं तर सगळ्या पंचेंद्रियांचं नातं रसिकतेशी नसून तृप्तीशी प्रत्यक्ष असतं. तो क्षण संपला की रसिकता प्रत्यक्ष संपली, हे देखील खरे. प्रामाणिकपणा ही शिकवण्याची बाब नव्हे, तो रक्तातच असावा लागतो. नक्की त्यात टक्केवारीही नसते, तो असतो किंवा नसतो हे देखील फरक नसतो. देव भेटण्यासाठी नाही तर भेटलेला देव कळण्यासाठी गीता गाता ग्रंथ वाचा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, वर घालितो थपाटा आत आधाराचा हात, देता आकार गुरुने ज्याची त्याची लाभे वाट, घट्ट पावती प्रतिष्ठा गुरु राहतो अज्ञात. हे देखील खरे. सूर्य जरी प्रकाशाचा स्रोत जरी असला तरी पृथ्वीने ठरवायचं असतं की प्रकाश कुठे, कधी, कसा आणि कुठपर्यंत परावर्तित करायचा. तसंच काहीसं शिक्षणाचं देखील नक्कीच असावं, हेच खरे. मित्रांनो, वास्तव हे विस्तवासारखे असते, त्याची धग नक्की आयुष्यात तग प्रत्यक्ष धरायला शिकवत असते. या गोष्टी देखील तुम्ही नक्कीच लक्षात घ्या. पाठ थोपटून घेणारी कामगिरी करण्यासाठी पाठीच्या पुढे असणाऱ्या पोटाची सुद्धा तेवढीच काळजी घेणे गरजेचं आहे, कारण पोट चांगलं भरलेलं असेल तरच तुमची कामगिरी पाठ थोपाटणारी होईल. हेच अंतिम सत्य आणि खरं सत्य आहे. नात्यातील संबंध ट्रेनमधील प्रवासासारखी असतात. काही रुलावरून हळुवार नक्कीच अलगद पुढे जाणारी, तर कधी कधी धक्के देत देत पुढे रेंगाळणारी, तर कधी बोगद्यामधील प्रत्यक्ष अंधार कर्कश आवाज, तर कधी सुसाट कोणाचीही पर्वा न करता ध्येयाच्या दिशेने मार्गक्रमण करणारी. हा प्रवासाचा सुखकर प्रत्यक्ष प्रवास सुखकर करण्यासाठी आपले प्रस्थान आणि गंतव्यस्थान नेमके माहिती असणे गरजेचे आहे, हे देखील खरे. काहीजण प्रत्यक्ष जीवनामध्ये प्रत्यक्ष दुःखी असतात, कारण जर त्यांना एक दोन देखील संकटे आली तर त्यांना वाटते खरोखर आपले प्रत्यक्ष नशीब खराब आहे. पण लक्षात ठेवा, नक्कीच दोष नशिबाचा नसून दोष वेळेचा आहे. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, आता जरी वेळ वाईट असली तरी येणाऱ्या काळात वेळ नक्कीच चांगली येते, हे मात्र नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचे. बघायला गेलं तर आयुष्यही खूप सोपं असतं, जगायला गेलं तर दुःखातही सुख लपलेलं असतं, चालायला गेलं तर निखारलेलं फुले प्रत्यक्ष होतात आणि तोंड देता आले तर संकटही क्षुल्लक असतं. वाटायला गेलं तर अश्रूंतही समाधान असतं, पचवायला गेलं तर अपयशही सोपं असतं, हसायला गेलं तर रडणंही आपलं असतं. बघायला गेलं तर आयुष्य तसं खूप सोपं असतं, फक्त तुमचा दृष्टिकोन तर बदला, तुम्हाला ही सृष्टी भरपूर प्रमाणात छान नक्कीच वाटेल जेव्हा तुम्ही नक्कीच तुमचा दृष्टिकोन तर बदलाल. मित्रांनो, छान ओळी आहेत. घर जळाले तर विमा आहे, स्वप्न जाळली तर काय, ढग बरसले तर छत्री आहे, डोळ्यातून अश्रू बरसले तर काय, काल टोचला तर काढता येतो शब्द टोचेल तर काय, वाघ आडवा आला तर पळता येतं, अहंकार आडवा आला तर काय, शरीर आजारी पडली तर भरपूर औषधी आहेत, पण मनच आजारी पडलं तर याचं काय? एक चांगला मित्र गोळ्या औषधांपेक्षा कमी नसतो. त्यासाठी आणि तुमच्यासारख्या मित्रमैत्रिणीच्या गोतावळा औषधाच्या दुकानापेक्षा कमी नसतो. हेच खरं आणि अटळ सत्य आहे. प्रेमळ भक्ता, प्रत्यक्ष पाण्यात आणि प्रेमात माणसाने नेहमीच पडावं, पण एक गुपित मात्र आपण लक्षात घ्यावं. इतकं खोल जाऊ नये की वर येणं कठीण होईल. इतकं वरही नक्की वरही राहू कधी नाही की नक्की मजा घेणं अशक्य होईल. पण पाण्याच्या आणि प्रेमाच्या बाबतीत समतोल राखला तर नक्कीच सारं काही छान असतं. पाणी आणि प्रेम हे नक्कीच मनातलं पिंपळ पान असतं. या गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात घ्या, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. मंदिरातील घंटेला आवाज नाही जोपर्यंत आपण ती घंटा वाजवत नाही. कवितेला एक चांगली चाल नाही जोपर्यंत तुम्ही ती गात नाही. त्याचप्रमाणे तुमच्या भावनांना सुद्धा थोडीशी किंमत नाही जोपर्यंत तुम्ही तुमच्या भावना व्यक्त करत नाही. मन वळू नये अशी श्रद्धा हवी, निष्ठा टळू नये अशी भक्ती हवी, सामर्थ्य संपू नये अशी शक्ती हवी, कधीही विसरू नये अशी एक पद्धतीची नाती हवी, तरच आयुष्य चांगलं होऊन जातं. हे देखील तितकंच खरे. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्हाला प्रत्येकांकडे शेअर करायचा आहे, जेणेकरून प्रत्येकाला असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी प्राप्त होतील. नक्कीच तुम्ही हा संदेश प्रत्येकांकडे शेअर करा. मी कोणासाठी माझे विचार आणि माझा स्वभाव बदलू कधी शकत नाही. खोटेपणा दाखवून माणसे जोडण्यापेक्षा खरं वागून ती दुखावलेली मला प्रत्येक वेळी चालत असतात. ज्यांनी मला समजून घेतलं आहे त्यांच्यासाठी मी जसा आहे तसा भारीच आहे. ज्या लोकांनी गैरसमज करून मला दूर केलं त्यांना समजवण्याची गरज मला वाटत नाही. या गोष्टी देखील तुम्ही नक्कीच लक्षात घ्या. या गोष्टी तुमच्यासाठी सर्वात चांगल्या आणि सर्वात उत्तम आहेत. नातं म्हणजे काय असतं तर नक्की कोणाच्याही सांगण्यावरून जळू नये आणि कुणी कितीही सांगितलं म्हणून तुटू नये असा भक्कम लावलेला जीव म्हणजे नातं असतं. या गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. सगळं बदलेल पण खरे मित्र बदलले नाहीत, हे देखील तितकंच खरे. आणि सर्वात मोठी गोष्ट, हे जग कितीही बदललं तरी माणसाने प्रत्यक्ष कितीही कमवून ठेवलं तरी त्याला पोट भरण्यासाठी आणि जगण्यासाठी खावं लागेल अन्न आणि नक्कीच प्यावं लागेल पाणी. हे अटळ सत्य आणि खरं सत्य आहे. जीवनात आपल्याजवळ किती अमाप संपत्ती जरी आली असेल पण तिचा पूर्णपणे उपभोग घेण्यासाठी आपली मानसिक स्थिती चांगली नसेल तर तिचा काहीच उपयोग नसतो. ज्याप्रमाणे घरात किती वेगवेगळ्या प्रकारचे सेट असू द्या, जसे की सोफा सेट, डिनर सेट किंवा dining set, TV set, music set असो किंवा मेकअप सेट, वेगळे वगैरे वगैरे, पण नक्कीच तुमचं माइंड सेट म्हणजे चांगले परिपक्व मन नसेल तर बाकीच्या सर्व सेटचा उपयोग मात्र शून्य. म्हणून प्रत्येक क्षण समजून उमजून तुम्ही जगा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. कितीही वेळा जर तुम्ही तुमची परिस्थिती बदलत नसेल तर सर्वात आधी तुम्ही तुमची मनस्थिती बदला, कारण परमेश्वर कधी कधी आपली परिस्थिती बदलत नसतो, कारण त्याला आपली नक्कीच मनस्थिती बदलायची आहे. म्हणून तुम्ही नक्कीच तुमची मनस्थिती बदला, परिस्थिती एका क्षणात हे गुरुमाऊली नक्कीच बदलून टाकतील. हे देखील तितक्या पद्धतीचे खरे आणि सत्य आहे. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा पूर्ण वेळ दिला असेल तर धन्यवाद. आपण भेटूया पुढील एका नवीन गोड आणि प्रेरणादायी संदेशाद्वारे.